संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. पुणे जिल्ह्यात आळंदी गाव, आळंदी गावात बसले ज्ञानदेव, आळंदी गावात बसले ज्ञानदेव. रूप पाहुनिया मन येई भरून, रूप पाहुनिया मन येई भरून. आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. संसाराचा ध्यास मनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, आषाढाची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. निवृत्ती सोपान ज्ञानदेव मुक्ताई, चालविली भिंत त्या चांगदेवा पायी, चालविली भिंत त्या चांगदेवा पायी. चांगदेवाचा अभिमान गेला पळून, चांगदेवाचा अभिमान गेला पळून. आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. अबीर बुक्का घेऊन वाहू चरणाशी, अबीर बुक्का घेऊन वाहू चरणाशी, व्यथा आपल्या जीवनाच्या सांगूया देवाशी, व्यथा आपल्या जीवनाच्या सांगूया देवाशी. धन्य होईल जीवन जाऊया शरण, धन्य होईल जीवन जाऊया शरण.
आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून. आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून. आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.